हां नमस्कार मी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पार्डे शहर वाहतूक शाखा दक्षिण तर शहराचे मान्य एस सी पी एम राजकुमार सर शहराचे पोलीस उपायुक्त मान्य अजित बोराडे सर शहराचे शहर वाहतूक शाखेचे एस सी पी सर मान्य सुधीर खिरेटकर साहेब व आमचे दक्षिणचे साऊथ पीटर सर श्री भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन क्लीन या अंतर्गत शहरामध्ये जे सायलेन्सर बुलेट आहे अनलिगल सायलेन्सर तर त्यावरती दडक मोहीम चालू आहे चालू आहे साधारणतः आम्ही गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सरवरती कारवाई केलेली आहे जागेवरतीच ऑन दी स्पॉट सायलेन्सर काढून घेत आहोत आणि ऑन द स्पॉट त्याचं चलनही भरून घेत आहोत जेणेकरून शहरामध्ये शांतता राहावी विनाकारण कर्कश हॉर्न सायलेन्सचा सायलेनचा कर् कर्क हॉर्न त्यामुळे सातत्यानं अर्ज प्राप्त होत होते त्या अर्जाच्या अनुषंगाने मान्य सी पी सरांनी सूचना दिल्या की कोणतेही विदाऊट बुलेट म्हणजे अनलिगल बुलेट शहरामध्ये गाडी फिरता कामा नये तर त्यांच्या आदेशाच्या अनुषंगाने गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सर आम्ही जा जाग्यावरती जमा केलेले आहेत यापुढे ही कडक मोहीम चालूच राहणार रा आहे तर चल, चलन किती कापलं जातं एक साय इनलिगल सायलेन्सरचं चलन हे एक हजार रुपये कापलं जातं त्याचबरोबर जे त्याच्यावरची नाव नावं आलेली जातात पहिलेवान सरकार असे वेगवेगळे नावं तर त्या अनुषंगाने त्याचे एक पा पाचशे रुपये फाईन असे दीड हजार रुपये चलन या ठिकाणी आकारलं जातं आणि ते जागेवर मोबाईल टॉकिंग ही त्याचबरोबर ट्रिपल सीट जे कॉलेजचे मुलं असतील किंवा तरुणाई असेल जे ट्रिपल सीट वेगाने जाते तर त्यावरतीही दडक कारवाई चालू आहे मोबाईल रुपये दंड आहे मोबाईल टॉकिंग फर्स्ट ऑफेन्स हा मोबाईल टॉकिंगचा एक हजार रुपये फाईन आहे आणि तो फर्स्ट ऑफेन्सचा दंड जर पंधरा दिवसात नाही भरला तर सेकंड ऑफेन्सला मोबाईल टॉकिंग हा दहा हजार रुपये दंड आहे काय म्हणला मार्च एंडिंग नाही तर गेली सहा महिने झालं लगातार सायलेन्स बुलेटच्या कारवाया चालू आहेत थोडंसं इलेक्शनच्या प्रभावामुळे किंवा इलेक्शनच्या वातावरणामध्ये सायलेन्सरचं आम्हाला लक्ष देता आलेलं नव्हतं गेली सहा महिने झाले हे धडक मोहीम चालू आहे त्यानंतर आता सी सरांनी मिटिंग घेतली गेल्या आठवड्यात आणि कडक सूचना दिलेल्या आहेत की लोकांना त्रास होता कामा नाही कंटिन्यू अर्ज येत आहेत तर ऑपरेशन क्लीन अंतर्गत पूर्णतः इनलिगल सायलेन्सर शहरातले काढून घेण्यात येत आहे हे मोहीम जोपर्यंत प्रभावशील सायलेन्सर आणली सायलेन्सर वापरणं जनतेकडून बंद होत नाही नागरिकाकडून तोपर्यंत हे मोहीम चालू राहणार आहे फॅन्सी नंबर इतरही गाड्यावर दिसत आहेत फक्त आपण बुलेटवर कारवाई करताय फॅ फॅन्सी नंबर प्लेटवरही आम्ही कारवाई करून घेतो ज्या ज्या ठिकाणी रनिंगमध्ये गाड्या आहे तर त्या ठिकाणी आम्हाला आम्ही मशी चलन मशीनद्वारे मार्ग कारवाई होऊ शकते सर्वच गाड्यावरती फॅन्सी नंबर प्लेट टू व्हीलर असेल स्कूटी असेल सायलेन्सर म्हणजे बुलेट गाडी असेल सर्वच गाड्यावरती कारवाई होत आहे सर्वच गाड्यावरती घेतलं केला आता आज आता, आता, आता सकाळ आज सकाळ धरून आम्ही पंचवीस गाड्यावरती साधारणतः बुलेट सायलेन्सरच्या सात रस्ता तुमच्या समोर ऑन दी स्पॉट सायलेन्सर काढून घेतलेले आहेत